मंदिराजवळ मला माखवले.
तुला काही व्हायचे आले, चांगली साडी माझी वाट लावते.
मग माझा कपडा चांगला नव्हता.
मग तुला आता बर.
हा, आपोआप घंटी हलायला लागली.
घंटी पण वाजते, घंटी बघा ना.
बाप्पाला घाम कसा फुटले बघ.
घाम पण फुटले.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil ब्लॉग्स आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. सो आज आहे गणपतींचा दुसरा दिवस आणि आज दीड दिवसाच्या गणपतींचं विसर्जन आहे. आणि काल तर ट्रॅफिक नव्हती, पण आज खूप ट्रॅफिक आहे. सो मला बऱ्याच ठिकाणी जायचं होतं, काल काही कंप्लीट झालं नाही. सो आज पण जायचं होतं, पण ट्रॅफिक एवढी आहे की खूपच जास्त ट्रॅफिक आहे. सो तरी पण मी आणि पप्पा आम्ही दोघेच चाललो आहे, कारण मम्मीचा पाय दुखतो आहे. सो बघूया आता आज किती कुठे कुठे जायला मिळतं आहे आणि कुठे कुठे जातो. सो चला आता जाऊया आणि दर्शन घेऊया. चला गाईज, आता आम्ही पहिले चाललो कळव्याला. कळव्याला कळव्याच्या आत्या आहे, त्यांच्या घरी गणपती आहेत. सो तिकडे जाऊया, तिकडे दर्शन करून घेऊया. आणि ट्रॅफिक जर नसेल तर ब्रह्मणला पण जायचं आहे ताईकडे. आणि ब्रह्मणला जाऊन तिकडून मग गावात यायचं विसर्जनाला. आणि मग गावातलं विसर्जन आटपल्यावर जायचं बाळकुमच्या काकांकडे, तिकडे विसर्जनाला. चला आता ब ट्रॅफिकवर ट्रॅफिकवर डिपेंड आहे काय कसं आहे. पप्पांनी लावला आता मॅप ट्रॅफिक चेक करायलाच. बघूया, थोडी थोडी ट्रॅफिक आहे. काल तर नव्हती, पण आज मध्ये मध्ये ट्रॅफिक आहे, मध्ये मध्ये क्लिअर आहे. बघूया आता कसं होत आहे. ब्लॉग कंटिन्यू राहा.
खालती ठेवा, खालती तेवढी जाणार नाही तेवढी. हा तसं.
चला आता आमचं दर्शन वगैरे झालं.
हा
आमचे ब्लॉग आपला <laughs> दादानी महिन्यात. हॅलो दादा, बाय बाय.
आई
आणि आमच्या आत्या आहे, आत्या बाय बाय.
आत्या बाय बाय.
<laughs>
आत्या बसल्या अशी झोका ते बघ.
राहू दे राहू दे, चालेल. चला तो आता आता अजून एक दोन ठिकाणी जायचं आहे, सो तिकडे पण जाऊया आता. सो चलो आम्ही आलो ताईकडे. बरी आहे ना ताई?
मस्त.
<laughs> जेनझी. <laughs> चला आम्ही निघालो ताईकडून आणि ते चल पुढं.
प्रणवती टीचर.
बरं आहे प्रणवला, घराच्या बाहेरच टीचर आहे बोलल्यावर. चला आता परत आत चल तू पण. चला ते अजून एक बाप्पा आहेत आमच्याकडे पण जाऊया.
साडी घालते साडी.
चला आपण निघूया आता.
या काय या या.
चालेल, छान वाटलं तुम्हाला भेटून.
आम्हाला पण बरं वाटलं तुम्हाला भेटून.
चला बाय बाय.
बाय.
गणपती बाप्पा.
मोरया.
सो चला आता सगळे दर्शन वगैरे झाले, आम्ही धनूला घेऊनच जातो घरी. येशील ना? हो चला. विसर्जनाला कोण थांबल?
हा आमचा विसर्जन.
अच्छा, इकडे विसर्जनाची तयारी चालू झालेली आहे दीड दिवसाच्या बाप्पाची. चला आता आपण जाऊया, आपल्याला पण विसर्जनाला पोचायचं आहे. मॅपवर ट्रॅफिक तर दाखवत नाही, बघू आता जर ट्रॅफिक असेल तर धनुकडेच थांबू विसर्जनाला. <laughs> तर मी डायरेक्ट आलो मंदिराजवळ.
तू शिस्तीत राहा का जरा.
मंदिराजवळ मला माखवले.
तुला काही वाईट आली, चांगली साडी माझी वाट लावली.
मग माझा कपडा चांगला नव्हता.
मग तुला आता बर
<laughs> आरती नाही झाली ना? नाही. ए आजा, गुलाल दे थोडासा, गुलाल दे गुलाल. हला
तो ते पोतलीला
मी मागल्या, मी सगळ्यांना मागवीन.
दे ती पोतली दे.
अरे माझ्या दे, अरे माझ्या दे संगला.
दोन दोन ठेव, देतो लगेच.
हमरा सगळ्यांना मागवीन. कोण ना मागला अजून? कशी आहेस काकू, बरी ना?
तुम्ही जा सगळा अख्खा गुलालाची वाट.
ब्लॉग खाले का ना? हाय.
काय नाही बोलायचे. मला मागवलं तर बरीच मजा आली ना. आता काय पण मागलो, दोन मिनिटं थांबून का नाही, एक तास थांबून का.
तुला असं पकडून ना तल्यामध्येच टाकतो.
मोरया.
दोन दोन ठेव, देतो लगेच.
हमरा सगळ्यांना मागवीन. कोण ना मागला अजून? कशी आहेस काकू, बरी ना?
तुम्ही जा सगळा अख्खा गुलालाची वाट.
ब्लॉग खाले का ना? हाय.
काय नाही बोलायचे. मला मागवलं तर बरीच मजा आली ना. आता काय पण मागलो, दोन मिनिटं थांबून का नाही, एक तास थांबून का.
तुला असं पकडून ना तल्यामध्येच टाकतो.
मोरया.
सो आता आरती वगैरे झाली आणि आता विसर्जनाची तयारी चालू आहे. हे पुरं तुझा पुरं भिजते. मोरया मोरया मोरया. जा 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 जा.
ए दादा, एक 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 एक.
त्याने हो तो त्याने आधी सगळ्यांना भिजवला. टेम्पो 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 होती सगळी पो- सगळी पोरा आणि टेम्पो सगळ्यांना भिजवला. टेम्पो थांबला, सगळे उतरून त्याला धरून लोलोला. तर चला, आता गणपती विसर्जन झालेलं आहे. दीड दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. आपण जाऊया घरी, फ्रेश होऊया आणि मग जेवण करूया, कारण भूक लागलेली आहे आता. आज पण ट्रॅफिक नाही. चला, आपण आलो मेन गेट जवळ. आता मी पोचलो बाळकुमला. इथे बाळकुमच्या काकांच्या बाबाचं विसर्जन आहे. इकडे तयारी झालेली आहे सगळी.
गणपती बाप्पा.
मोरया.
कुठे झाले? आतमध्ये झाले ना? गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
खाली ठेवायचे.
सो चला आता खूप पाऊस पडतोय त्यामुळे बाप्पा गाडीतच न्यायचे.
प्रणव पकडते.
बच्चा पार्टीने पहिलेच जागा अडवली. <laughs> मोरया लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
एक साइड घ्या.
हा
घंटी पण वाजते, घंटी बघा ना. आपोआप घंटी हालायला लागली.
घंटी आपोआप हलायला लागली ना, बाप्पाला घाम कसा फुटले बघ.
घाम पण फुटले.
घंटी आपोआप हलायला लागली आणि बाप्पाच्या चेहऱ्यावर पण घाम दिसतोय. हा टकल्यावर थांबली बघ घंटी. मम्मी हा टकल्यावर घंटी थांबली बघ ना,
अचानक चालू झाली ती.
परत आला
परत चालू झाली.
करोमी यज्ञं सकल परस्मै नारायणाची समर्पण. यांचा फोटोशूट चाललाय आता इथे. तू निकडलं का? जा तू पण. <laughs>
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
मोरया. मोरया. लवकर या.
गणपती गेले गावाला,
चैन पडे ना आम्हाला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा.
चला तुम्ही पाठी.
ए आपण हा
चाचू धबधबा.
बंद कर. सो चला आता आमचं जेवण वगैरे आटपलं, आम्ही निघालोय बाहेर. पप्पा पण बाहेर आहेत, बाकी सगळे बाय बोलायला बाहेर थांबले. थांबा, आमच्या आक्का साहेबांना येऊन द्या तिकडे बघ, त्यांच्या बाता संपत नाही आली.
ए, जाऊ का मी? आम्ही जाऊ का?
फोन फोन करून बोला.
नको नको, चाललो आता. झाला बोलणं आमचा.
सगळे वेटिंग थांबले तुमच्यासाठी.
बाय बोलायला थांबल्यान.
बाय बाय कर, ए बाय कर, ए दीदी बाय कर.
बाय बाय कर मला, बाय बाय कर. बाय बाय केला तर चॉकलेट देईन तुला.
पहिला चॉकलेट.
नाही मग नको. <laughs> सो चला आता जाऊया घरी. फायनली आज दीड दिवसांच्या बाप्पाचं विसर्जन झालं.
Bye bye, परत भेटूया लवकर.
bye bye. हो हो. <laughs> चला आता जाऊया घरी, कारण गुलाला माखलोय, कंटाळा पण आलाय. असं वाटतं कधी आंघोळ करतो आणि झोपून जातो.